Shree Swami Samarth, हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. गणपती बसवताना शुभ मुहूर्ताची गरज असते का? श्रींची प्राणप्रतिष्ठा करतेवेळी पुरोहित उपलब्ध नसतील तर पूजा कशी करावी? गणपतीची स्थापना झाल्यानंतर घरात किंवा इतरत्र नातेवाईकांमध्ये मृत्यू झाला तर काय करावं? घरात जर गरोदर स्त्री असेल तर गणपतीचं विसर्जन करता येतं का का नाही? या आणि अशा अनेक प्रश्नांचे उत्तर तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. अजूनही तुमच्यापैकी 80% लोकांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही, त्यामुळे सर्वांना विनंती आहे की आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. यंदा शनिवारी 7 सप्टेंबर रोजी श्री Ganesh chaturthi आहे. या दिवसापासून पुढचे 10 दिवस अनंत चतुर्दशी पर्यंत गणेश उत्सव साजरा केला जाणार आहे. भाद्रपदातील श्री गणेश चतुर्थीला पार्थिव गणपती पूजन करण्याची परंपरा शेकडो वर्षापासून सुरू आहे. सुखकर्ता विघ्नहर्ता अष्टदिशांचा अधिपती असलेल्या श्री गणेशाची पूजा भावपूर्ण होऊन त्याची कृपा आशीर्वाद मिळावा असे सर्व गणेश भक्तांचा प्रयत्न असतो. श्री गणेश चतुर्थीचे हे व्रत सिद्धिविनायक व्रत या नावानेही ओळखलं जातं. गणपती आगमन आणि गौरी पूजन याबाबत शास्त्रात काही गोष्टी आढळून येतात. श्री गणेशाची मूर्ती गणेश चतुर्थीच्या अगदी 8 ते 10 दिवस सुद्धा आधी घरी घेऊन ठेवतात आणि काही जण आदल्या दिवशी घरी आणतात, परंतु आदल्या दिवशीच घरी आणावी असं काही नाही. तसंच मूर्ती बाजारातून घरी आणण्यासाठी दिवस पाहण्याची सुद्धा आवश्यकता नसते. भाद्रपद महिन्यातील पार्थिव गणेश स्थापना आणि पूजन करण्यासाठी विशेष वेळ किंवा मुहूर्त नाही. अगदी प्रांतकाळापासून म्हणजे सकाळपासून मध्यान्हपर्यंत म्हणजेच दुपारी साधारण 1:30 वाजेपर्यंत कोणत्याही वेळेस गणेश स्थापना आणि पूजन करता येतं. उजव्या सोंडेचा गणपती कडक सोहळ्याचा आणि डाव्या सोंडेचा सौम्य अशी समजूत करून घेणं ही काही चुकीचं आहे. आता अनेकांच्या मनात असाही प्रश्न असतो किंवा भाद्रपद शुद्ध चतुर्थीच्या दिवशी आमच्याकडे गणेश स्थापना करणं शक्य झालं नाही, त्या दिवशी अडचण आली असेल तर नंतरच्या दिवसामध्ये गणेश स्थापना करता येते का? तर भाद्रपद शुद्ध चतुर्थीच्या दिवशी श्री गणेश स्थापना किंवा पूजन करणे शक्य झालं नसल्यास त्यानंतर करू नये. एखाद्या वर्षी लोप झाला चालेल, पण त्यानंतर करू नये. गणपती स्थापना झाल्यावर अनेक अशुभ झाल्यानंतर किंवा अशुभ झाल्यानंतर तुम्हाला लगेच गणपती विसर्जन करून घ्यावं. एखाद्या वर्षी उत्सवाचे दिवस कमी झाले तरीही चालतील. गणपतीची स्थापना झाल्यानंतर घरात किंवा इतरत्र नातेवाईकांमध्ये जर कुणाचा मृत्यू झाला तर काय करावं, तर असाही एक प्रश्न असतो. मृत्यू ही नैसर्गिक गोष्ट आहे, मात्र असं झाल्यास गुरुजींकडून किंवा आपल्या मित्रांकडून उत्तरपूजा करून लगेच घ्यावी व गणेश मूर्तीचं विसर्जन करावं. चिंता करू नये, असं घडू शकतं, यामध्ये कुणाचाच दोष नसतो. आता आणखीन एक गैरसमज, तो म्हणजे जर घरात कोणी गरोदर असेल तर गणपती विसर्जन करू नये असं म्हणतात, पण ही चुकीची समजूत आहे. हे अजिबात बरोबर नाही. घरात स्त्री गरोदर असेल तर गणेश मूर्तीचे विसर्जन करू नये असं शास्त्रात कुठेही लिहिलेलं नाही. तसंच हे करणे अयोग्यही आहे. आणि गणेश मूर्ती ही मातीची असल्यामुळे जास्तीत जास्त घरामध्ये ठेवणे योग्य नव्हे. त्यामुळे गणेश मूर्तीचे विसर्जन नेहमीच्याच प्रथेप्रमाणे करावं. गरोदर स्त्रीला त्यामुळे कसलाही त्रास होत नाही. उलट गणेशाचं वरद हस्त आपल्या पाठीशी सदैव राहतं. त्याचबरोबर प्राणप्रतिष्ठा करून बसवलेली गणेश मूर्ती उत्तरपूजा करून देवाऱ्यात खाली काढतात आणि तिचं पाण्यात विसर्जन करतात आणि वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करावं असं नसून पाण्यात विसर्जन करावं असं आहे. त्यामुळे तलावात किंवा स्वतंत्र टँकमध्ये तसेच घरीच मोठ्या बादलीमध्ये पाण्यामध्येही विसर्जन करता येतं. विसर्जनानंतर ती मूर्ती पाण्यात विरघळणे आवश्यक असल्याने शाडूची किंवा मातीची मूर्ती असावी. आता काही गैरसमज गौरी पूजनेबाबत सुद्धा आहेत. घरातील एखादी व्यक्ती, विशेषतः आई किंवा वडील मृत झाल्यावर एका वर्षाच्या आत कुलाचाराप्रमाणे गौरीपूजन करावे. काही ठिकाणी अशा वेळेस गौरी उभ्या न करता पाटावर किंवा सुगडावर बसाव्यात सांगितलं जातं, पण याला कोणताही आधार नाही. केवळ भावनेपोटी आणि गैरसमजुतीमुळे असं केलं जातं. अशा वेळेस उभ्या गौरींचं पूजन नेहमीप्रमाणेच करावं. भाद्रपद महिन्यात अनुराधा नक्षत्रावर गौरीचं आवाहन करून ज्येष्ठा नक्षत्राच्या दिवशी गौरी पूजन केलं जातं आणि मूळ नक्षत्रावर गौरीचे विसर्जन करता येते. अनेकांकडे गौरी पुढे नैवेद्य दाखवून ताट दिवसभर ठेवून दुसऱ्या दिवशी खाण्याची प्रथा आहे, पण ताट तसंच ठेवून दुसऱ्या दिवशी प्रसाद घेणं योग्य नाही, कारण कोणत्याही देवतेला नैवेद्य समर्पण केल्यानंतर त्या देवतेने नैवेद्य स्वीकारलेलाच असतो आणि त्यानंतर लगेचच आपण तो प्रसाद म्हणून घेऊ शकतो. आता मंडळी, एक प्रश्न इथे असाही उभा राहतो, तो म्हणजे गणपतीबाबत, तो म्हणजे की दरवर्षी गणपतीची मूर्ती विकत आणून तिची पूजा करायची, त्यापेक्षा काही जण म्हणतात आम्ही चांदीची, सोन्याची किंवा पितळेचीच मूर्ती करून तिचीच पूजा करू, तर ते 10 दिवस गणपती आपण बसवतो.
ते पार गणेश पूजन आधी अर्थात तिचे मातीच्या गणेशाची स्थापना करणे अपेक्षित आहे. तुमच्या देवघरामध्ये कायमस्वरूपीसाठी जो गणपती तुम्ही ठेवलेला आहे त्या गणेशाचे पूजन तुम्ही रोज करता. ती मूर्ती कुठलीही असू शकते, चांदीची, पितळेची किंवा अगदी सोन्याची सुद्धा. पण भाद्रपद गणेश चतुर्थीच्या दिवशी ज्या गणेशाची स्थापना होते तो गणपती मात्र शाडूच्या मातीचाच हवा. पार्थिव गणेश पूजन म्हणजेच मातीच्या मूर्तीची पूजा होणं अपेक्षित आहे. हा झाला एक भाग. पण कधी कधी असं सुद्धा होतं की दुकानातून मूर्ती आणताना किंवा आणल्यावर तिची स्थापना करण्याआधीच ती भंगली जाते. त्यावेळी लगेच मनात आपल्या शंका कुशंका येतात, शंका, काळजी किंवा चिंता विवंचना येतात की आता काय करायचं, अशुभ घडणार आहे. पण अशा वेळी कोणत्याही शंका कुशंका मनात न आणता त्या मूर्तीचं लगेच विसर्जन करावं आणि दुसरी मूर्ती आणून गणेशाची स्थापना करावी. आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे गणपती बाप्पा बसवताना गणपती बाप्पांचे मुख कोणत्या दिशेला असावे? तर दक्षिण दिशा सोडून कोणत्याही दिशेला गणपती बाप्पांचं मुख असेल तरीही चालतं. पण पूजा करताना मात्र पूर्व किंवा पश्चिमेलाच आपलं तोंड असावं अशा पद्धतीने बसवावं. आता स्त्रींची प्राणप्रतिष्ठा करतेवेळी जर आपला गुरुजी उपलब्ध झाले नाहीत तर आपण घरच्या घरी गणेश स्थापना कशी करावी असाही प्रश्न पडतो. तर वैदिक मंत्र न म्हणता पूर्णोत्तक मंत्र म्हणून आपणच अत्यंत प्रसन्न चिंताने सुशोभित होऊन स्त्रींची पूजा करावी. पूजेची ध्वनिफीत ऐकत पूजा केली तर ती सर्व पूजा म्हणावी. नुसती कॅसेट ऐकून आपण पूजा करू नये. पूजेमध्ये सर्व प्रकारे समरस होऊन ती पूजा करावी, म्हणजे ती गणेशापर्यंत पोहोचते. मग मंडळी, अशा आहेत की आपल्या तुमच्या मनातल्या काही गोष्टी, जवळजवळ सगळ्या प्रश्नांचे उत्तर तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळाले असतील. पण तरी देखील गणेश स्थापनेसंदर्भात तुमच्या मनात याही व्यतिरिक्त काही शंका असल्या तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांचे उत्तर देण्याचा मी प्रयत्न नक्की करेन. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. आणि जाता जाता आणखीन एक आठवण, गणेश स्थापना कशी करावी या संदर्भात एक व्हिडिओ आपल्याला सांगितलं जाईल. त्यामुळे तुम्ही माझे सर्व चॅनलवरचे सर्व व्हिडिओ पाहत राहा. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये Shree Swami Samarth हर हर महादेव किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. Shree Swami Samarth हर हर महादेव.